आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेथीचे वडे. अगदी मस्त कुरकुरीत असे वडे तयार होतात. त्याचबरोबर खूप जास्त वेळ न घेता पाच ते सात मिनिटांमध्ये हे वडे बनवून तयार होतात. अगदी परफेक्ट असे वडे होण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब देखील करून घ्या चॅनलला. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. मेथीचे वडे करण्यासाठी इथं मी सगळ्यात पहिलं असे पोहे घेतलेले आहेत. जे आपण कांदे पोहे करण्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे इथं मी घेतलेले आहेत. तर पाऊण कप किंवा एक वाटी असे पोहे घ्यायचे आणि एक ते दोन पाण्याने स्वच्छ असे पोहे धुवून घ्यायचे आहेत. आणि पोहे हे छान धुवून घेतल्याच्या नंतर यामधलं आपण पाणी हे फेकून द्यायचं आणि त्यानंतर परत त्यामध्ये अर्धी वाटी असं पाणी घालून हे पोहे आपण भिजत ठेवायचे. खूप जास्तही पाणी घालू नका. त्यानंतर आता आपण घेणार आहोत मेथी. तर इथं मी दोन कप अशी मेथी निवडून घेतलेली आहेत. मेथीची फक्त आपण पानच घ्यायची आहेत आणि मेथी आपण अशीच अख्खी न घेता त्याला थोडीशी बारीक चिरून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला मेथी खूप जास्त प्रमाणात कडू लागत असेल किंवा तुम्ही मेथी खातच नसाल तर ही मेथी तुम्ही थोडीशी गरम पाण्यातनं काढून घेऊ शकता, म्हणजे ह्याचा जो कडवटपणा असं थोडासा निघून जातो. आणि सुरुवातीलाच मेथी स्वच्छ धुवून अशी निथळत ठेवायची, म्हणजे त्यामधले जे काही एक्स्ट्राचं पाणी असतं ते निघून जातं. आणि इथं अशी सगळी मेथी आपण चिरून घ्यायची आहे. तर इथं मी ही संपूर्ण मेथी अशी चिरून घेतली. त्यानंतर ही मेथी आपण एका मोठ्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. मेथी प्लेटमध्ये काढून घेतल्याच्या नंतर ह्यामध्ये आता भिजत ठेवलेले पोहे घालून घ्यायचे. पोहे अगदी छान व्यवस्थित मऊ असे भिजलेले आहेत. पोह्यांचं प्रमाण हे थोडंफार वर खाली चालू शकतं किंवा जास्त झालं तरी चालणार आहे. त्याचबरोबर ह्याला छान बाइंडिंग येण्यासाठी आपण बेसन पिठाचा वापर करतोय. तर इथं मी पाऊण कप असं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालू. तर मसाल्यांमध्ये इथं मी दोन चमचे असं लाल तिखट घेते आहे. तुम्ही हवं तर मिरचीचा सुद्धा वापर करू शकता, पण जर लहान मुलं खाणार असाल तर शक्यतो मिरची न वापरता लाल तिखटच वापरा. पाव चमचा इथं अशी हळद घालून घ्यायची. इथं मी जिरं घालती आहे प-, पाव चमचा आणि त्याचबरोबर थोडासा पाव चमचा ओवा अशा प्रकारे हातावर चोळून घालायचा. आणि आता यामध्ये आपण पांढरे तीळ घालायचे आहे. तिळामुळे एकतर चवसुद्धा छान येते आणि दिसायलासुद्धा वडे हे मस्त दिसतात. एक चमचा इथं मी अद्रक लसूणची पेस्ट घालती आहे. तुम्ही हवं तर फक्त अद्रकसुद्धा किसून घालू शकता. मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि आता हे मिश्रण आपण पाणी न घालता अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं. शक्यतो मिश्रण भिजवण्यासाठी बिलकुलही पाणी लागत नाही, पण जर तुम्हाला हे मिश्रण खूप जास्त कोरडं वाटलं तर तुम्ही ह्यामध्ये नंतर एक ते दोन चमचे पाणी हे वापरू शकता, पण सुरुवातीला बिलकुलही पाण्याचा वापर करू नका, मिश्रण पातळ होऊ शकतं. अगदी व्यवस्थित हातांचं प्रेशर देत आपण हे मिश्रण मळून घ्यायचं.
सकाळच्या वेळात डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही हवं तर ह्यामध्ये किसून घेतलेला गाजर घालू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. तर इथून बघू शकता की बिलकुलही पाणी न घालता अगदी व्यवस्थित हे मिश्रण मी मळून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण हे जे वडे करून घेऊ. तर सुरुवातीला मी थोडंसं तेल लावून घेतलं हाताला, म्हणजे मिश्रण हे चिकटणार नाही. आणि आता हे जे आपण टिक्कीसारखा याला आकार देऊन घ्यायचा किंवा गोलाकार असे वडे वळून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हव्या त्या शेपचे वडे तयार करून घेऊ शकता. आणि इथं असा मी हा वडा तयार करून घेतलेला आहे. अगदी याच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा वडे तयार करून घ्यायचे. आणि खूप जास्तही पातळ न थापता अशा प्रकारे थोडासा जाडसर हा वडा थापून घ्यायचा आहे. तर इथं असे मी हे मेथीचे वडे वळून घेतलेले आहेत. आता हे बनवून घेतलेले वडे आपण फ्राय करून घ्यायचे. वडे तळत असताना तेल हे कडकडीत गरम करून घ्या. थंड तेलामध्ये वडा हा सोडू नका. खूप जास्त तेलकट होतील वडे किंवा खूप जास्त तेल पितील. आणि मीडियम फ्लेमवरती हे वडे आपण दोन्हीही बाजूने छान त्याला वरचं जे कोटिंग आहे ते चांगलं कुरकुरीत किंवा चांगलं क्रंची होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. वडे तळत असताना सुरुवातीला गॅसची फ्लेम ही मीडियम ते हायवर ठेवायची आणि जसं हा वड्यांचा रंग थोडासा बदलायला लागला, हलकासा सोनेरी व्हायला लागला की आपण गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आणि बारीक गॅसवरती छान ते कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथं असे हे वडे अगदी मस्त सोनेरी रंगावर मी तळून घेतलेले आहेत. अगदी ह्याच पद्धतीने सगळे वडे आपण तळून घ्यायचे. तर इथं बघा किती छान मस्त कुरकुरीत असे वडे तळून झालेले आहेत. आता आपण बाकी सगळे वडे तळून घेऊयात. तर तुम्हाला आजची ही मेथीच्या वड्यांची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. Thank you.